प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी. तुम्ही म्हणाल मेथीची भाजी तर आम्ही पण बनवतो, तर माझ्या ह्या पद्धतीने ही मेथीची भाजी बनवून बघा. मेथीची भाजी ही सर्वांनाच खूप आवडते आणि ह्या पद्धतीने भाजी बनवाल तर सर्व मागून मागून खातील. मेथी खाण्याचे फायदे देखील भरपूर आहेत. मेथीची भाजी खाल्ल्यामुळे तुम्हाला संधिवात किंवा हाडाची कुठलीही दुखणी होत नाही. कॅल्शियम आणि आयर्न दोन्हीसुद्धा याच्यामुळं वाढत असतं. मेथी शिजवताना भरपूर शिजवायची नाही, रंग बदलवायचा नाही, काळपट करायचा नाही, हिरवी आहे तशीच हिरवी राहिली पाहिजे. इथे मी कोवळी अशी अर्धा किलो मेथीची भाजी घेतली आहे. वजनी म्हणाल तर 500 ग्रॅम. खूप छान फ्रेश अशी मेथीची भाजी मिळाली मला. त्यानंतर आपल्याला ही निवडून घ्यायची आहे. निवडताना मी इथे असे कोवळे कोवळे देठ आहे ते देखील घेतलेले आहे. कोवळे देठ घेतल्यामुळे भाजीला चव देखील छान येते. अशा प्रकारे मी सर्व भाजी निवडून घेतली आहे. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे त्यात जो काही कचरा असेल, माती असेल ती निघून जाईल, म्हणजे भाजीमध्ये कचकच होणार नाही. सर्व भाजी व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी कढई घेतली आहे, 2 चम्मच तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की एक मोठा कांदा मीडियम चिरून घेतला आहे, तो घालून घेतला आहे. कांदा हा सोनेरी परतून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहे आणि कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसणामुळे मेथीच्या भाजीला छान चव येते. परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली होती आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहे. इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घालायची आहे. त्यानंतर टोमॅटो घालायचे आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहे. जास्त बारीक पण नाही, जास्ती मोठे पण नाही, मीडियम साईजमध्ये कट करून घेतले आहे. टोमॅटो थोडे जास्तीच लागतात या भाजीमध्ये. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती टमाटर छान शिजवून घ्यायचे आहे. थोडे चम्मचनी दाबून घ्यायचे आहे, मॅश करायचे आहे.
त्यानंतर आपण धुवून घेतलेली जी मेथीची भाजी आहे ती ॲड करणार आहोत. जे पहिल्यांदाच भाजी करतायत त्यांच्यासाठी काही टिप्स आहे. मेथी टाकल्यानंतर दिसायला कढई भरून जरी दिसली तरी वाफ लागली की ती कमी होते. भाजी जास्ती असेल तर थोडी थोडी करून कढईमध्ये टाका आणि मिक्स करून घ्यायची आहे. मेथी एकदम कोवळी आहे, त्याच्यामुळे शिजायला देखील वेळ लागत नाही. भाजी धुवून घेतल्यामुळे पाण्याचा अंश बऱ्याच प्रमाणात याच्यामध्ये राहतो. मीठ थोडं बेतानेच घालायचं, कारण की मेथीची भाजी ही शिजल्यानंतर खूप कमी क्वांटिटीमध्ये होते, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. आता झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती 5 मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून भाजीला परतत राहायचं, म्हणजे भाजी ही कढईला लागणार नाही. तर 5 मिनिट झाले आहे, झाकण उघडून बघू, भाजी आपली शिजतच आली आहे. भाजीला रंगही सुरेख आला आहे. छान परतून घेऊ. त्यानंतर काही पाण्याचा अंश राहिला असेल तर त्यासाठी अर्धा ते 1 मिनिट फुल गॅसवरती भाजी परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. ही भाजी जी आहे कांदा घालून बनवली आहे. तुम्हाला कांदा आवडत नसेल तर कांदा नाही घातला तरी देखील चालेल. भाजीची चव जी आहे ती छानच होते. ही भाजी मी हाताने निवडली आहे, त्यानंतर आपण बनवली आहे. परंतु बरेच जण काय करतात, मेथीची भाजी बनवताना ती सुरीने कापून मग त्याची भाजी बनवतात. परंतु भाजी अशी कापल्यामुळे त्याच्यातले जे जीवनसत्व असतात ते नष्ट होतात. त्याच्यामुळे शक्यतो भाजी कट न करता ही हातानेच निवडून घ्यावी आणि बनवावी. आता मार्केटला फ्रेश मेथी मिळत आहे, सध्या सीझन आहे मेथीच्या भाजीचं, तर ज्या सीझनमध्ये जे पिकतं ते नक्की खावं. तर गरम गरम मेथीची भाजी आणि चपाती किंवा भाकरी खायला खूपच छान लागते. तर या पद्धतीने मेथीची भाजी करून पहा, सर्वांना खूप आवडेल. आणि जर काही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.